निसर्गात आश्चर्यकारक घटना नेहमीच घडत असतात. अशीच एक घटना घडली Jejuri जवळच्या रानमाळा परिसरात. काय होती ती घटना आणि ती घडण्यामागे कारणं काय होती, पाहूया हा विशेष वृत्तांत.
ठिकाण Jejuri जवळचं रानमाळा. नाझरे धरणावर वाऱ्यानं एक गिरकी घेतली आणि बघता बघता तिचं वावटळीत रूपांतर झालं. प्रकाश खाडे तेव्हा धरणावरच होते. विजा कडाडल्याचा आवाज झाला. हा काहीसा वेगळाच प्रकार असल्याचं त्यांना जाणवलं आणि त्यांनी मोबाईलमध्ये हा प्रकार रेकॉर्ड केला. क्षणात वावटळीनं गुंठाभर आकार व्यापला. तिचा वेग वाढू लागला आणि तिनं धरणातलं पाणी थेट ढगात नेलं. उंचच उंच अशी तिची शेंडी आकाशात फिरू लागली. या भागात पहिल्यांदाच असा प्रकार घडला होता. हे वावटळ नव्हतं, हे होतं टोरनॅटो, अर्थात तीव्र स्वरूपाचं वादळ. टोरनॅटो म्हणजे हवामानाचा अनोखा आविष्कार.
उत्तर प्रदेश, बिहार, झारखंडपासून ते बंगालपर्यंत अशी वादळं येतात. त्या भागात त्याला कालबैसाखी असं सुद्धा म्हणतात. या वादळांमुळं नुकसान खूप मोठ्या प्रमाणात होतं. पण असं टोरनॅडो, असं कालबैसाखी हे आपल्याकडे येणं पुण्याच्या परिसरात Jejuri च्या जवळ ही अतिशय दुर्मिळ घटना आहे. याच्याबद्दल लोक असंही म्हणतात की मग याचा फायदा काय, तोटा काय, किंवा हे काय संकटाच्या याची चाहूल आहे का? तर असं काहीही नाही. हे घडणं हा फक्त एक हवामानाचा भाग आहे. अशा प्रकारचं हवामान निर्माण झालं तर ही वादळं निर्माण होण्याची शक्यता असते.
टोरनॅटो म्हणजे हवामानाचा अनोखा आविष्कार. याच्या निर्मितीसाठी वादळी हवामान आवश्यक असतं, अगदी वळवाच्या पावसासारखं. ढगांची उंची खूप जास्त असावी लागते. कधी कधी पंधरा किलोमीटर इतक्या उंचीचेही ढग असतात. ढगांचा गडगडाट होतो, विजा कडाडतात, वेगानं वारा वाहतो आणि मोठ्या गारासुद्धा पडतात. हे होताना खालून वरच्या दिशेनं वेगानं वारा वाहू लागतो. नंतर खालच्या भागात वारा चक्राकार पद्धतीनं वाहू लागतो. या स्थितीत ढग जमिनीवर आले की ढगाच्या तळापासून एक सोंड खाली येते. यात बाष्प असतं आणि त्यात वारा अतिशय वेगानं फिरत असतो. ही सोंड ज्या पृष्ठभागावरून जाते तिथल्या सर्व वस्तू उचलून नेते. माती, पाणी, दगड, अगदी जड वस्तूही. या सोंडेच्या आतलं तापमान आणि बाहेरचं तापमान यात बरीच तफावत असते. त्यामुळे ती अस्थिर असते आणि कुठेही भरकटत राहते. याचा कालावधी काही मिनिटांपासून तासांपर्यंतचा असू शकतो. अशी टोरनॅटो आपल्याकडे क्वचितच येतात, पण हे टोरनॅटो भयंकर नुकसान करतात. नागझरे धरणावर अशाच टॉर्नॅडोचा जन्म झाला आणि त्यानं धरणातलं पाणी आकाशात नेलं. Arun Mhetre, Zee Media, Pune.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.